परिसरामध्ये वांद्रे आणि mahimच्या रेल्वे रुळांवरही पाणी साचलेलं आहे. आपण मगाशी dadar ची परिस्थिती पाहिली, वेदांना त्याचे अपडेट्स दिलेले होते, csmt परिसरातली स्थिती पाहिली आणि त्यानंतर आता वांद्रे आणि mahim या स्थानकांदरम्यान रुळांवरही पाणी साचलेलं आहे. मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळांवर ठिकठिकाणी पाणी साचल्याची परिस्थिती आहे. ही आपण दृश्य बघतोय. वांद्रे आणि mahimच्या दरम्यान रेल्वे रुळांवर ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या तरी सुरळीत सुरू आहे, मात्र पाणी साचल्यामुळे या वाहतुकीवर काहीसा परिणाम होऊ शकतो. आपण हे दृश्य बघतो रेल्वे स्थानकातली. मुंबईला पुढच्या तीन तासांसाठी red alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी घराबाहेर जाताना हे अपडेट्स बघावेत आणि मगच प्रवास करावा, कारण मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं मध्य रेल्वेची वाहतूक सुरू आहे. harbor railway मार्गावरही या सगळ्या पावसाचा फटका बसलेला आहे, तिथेही वाहतूक उशिरानं सुरू आहे. सध्या पश्चिम रेल्वेची वाहतूक सुरळीत असली तरी ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे या वाहतुकीवरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी.